अभिजित शेजूळ मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची जी बेल बटन आहे तिला ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे जे ऐतिहासिक ठिकाणी आणि धार्मिक ठिकाणी. ऐतिहासिक का बरं म्हणतोय मी, कारण छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पुरंदरचा तह झाला होता आणि त्या तहामध्ये अशी बोलणी झाली होती की तुम्हाला आग्र्यास भेटीस यावं लागेल आणि मिर्जा राजे जयसिंग यांच्या आग्रह खातर महाराजांना छत्रपती संभाजीनगर तत्कालीन औरंगाबाद या ठिकाणी त्यांना मुक्कामी यायचं होतं. असं त्यांचे दोन दिवसाचा मुक्काम या ठिकाणी होता. आणि अशा या दोन दिवसाच्या मुक्कामामध्ये महाराजांनी हे जे जयसिंगपुरा या ठिकाणी जयसिंग महादेव मंदिर म्हणून महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी त्यांनी पूजा केली होती. त्या दोन दिवसाच्या मुक्कामामध्ये काही धार्मिक स्थळांना महाराजांनी भेट दिली होती आणि येथील जो परिसर आहे किंवा पर्यटन स्थळ आहे या ठिकाणी महाराजांनी भेट दिली. त्याबद्दलच आपण हा व्हिडिओ शूट करतोय. आणि आपला पहिला जो भाग आहे या आपण धार्मिक स्थळा स्थळाबद्दल मी दाखवणार आहे आणि जे पुढचा जो भाग आहे त्याबद्दल महाराजांचं आगमन आणि त्या ठिकाणी स्वागत महाराजांचं कसं केलं होतं. आणि अजून एक अशी गोष्टी आहे जी आपल्या भारतातच नव्हे तर महाराष्ट्राला सुद्धा अभिमान वाटेल अशी एक वास्तू निदर्शनास पडलेली आहे, त्याचा सुद्धा उलगडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे पुढचा जो व्हिडिओ आहे ते खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आपल्या महाराष्ट्रीयांसाठी किंवा आपल्या भारत देशासाठी सुद्धा म्हणता येईल, कारण छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या निगडीत एक अशी एक वास्तूचा आपण उलगडा करणार आहे पुढच्या नेक्स्ट भागामध्ये.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहाचा भाग म्हणून औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्याला जाण्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरात मुक्काम केला होता. ही नोंद जयपूर रेकॉर्ड्समध्ये हाऊस ऑफ शिवाजी, यदुनाथ सरकार आणि सय्यद हुसेन बिलग्रामी यांच्या नावाने केलेली आढळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शहरात आगमन झाले तो दिवस होता पाच मार्च सोळाशे सहासष्ट. ज्येष्ठ सुपुत्र छत्रपती संभाजीराजे त्यांच्या समवेत होते, तेव्हा ते नऊ वर्षाचे होते. मिर्जा राजा जयसिंग यांच्या आग्रहाखातर आणि पुरंदरच्या तहाचा भाग म्हणून महाराजांचा या शहरात मुक्काम ठेवला होता. त्यांच्या समेत हिरोजी फर्जंद भोसले, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजीराव सर्जेराव जेधे, रघुनाथ बल्लाळ, जीवा महाला, संभाजी कावजी कोंडाळकर आणि चारशे निवडक मावळ्यांसह महाराज या ठिकाणी आले होते. ऐतिहासिक नोंदीनुसार या प्रांताचा मुघल सुभेदार सबशिपन खान आणि मिर्जा राजा जयसिंग यांचे पुत्र कुंवर रामसिंग यांनी छत्रपतीचे शाही इतमामाने स्वागत केले. महाराजांची आगमनाची खबर शहरात वनव्यासारखी पसरली आणि शेकडो लोक त्यांना पाहण्यासाठी आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी दोन दिवस मुक्काम केला ते ठिकाण म्हणजे मिर्जा राजा जयसिंग यांच्या जयसिंगपुरातील हवेलीत मुक्काम केला होता असे ऐतिहासिक नोंदीतून स्पष्ट होते. सध्या ती हवेली अस्तित्वात नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराजांनी काही मंदिरांना भेट दिली होती. ते म्हणजे हर्सुल येथील श्री हरसिद्धी माता मंदिर, खडकेश्वर मंदिर आणि या जयसिंगपुरातील महादेव मंदिरास भेट देऊन त्या ठिकाणी पूजा केल्याचे उल्लेख मिळतो. आज हे मंदिरे त्या ऐतिहासिक घटनेची साक्ष देत या ठिकाणी शहरात अस्तित्वात आहे. असे हे ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाचे प्रतीक म्हणून हे मंदिर आहेत. अशा स्थळांचा महाराजांच्या भेटीच्या प्रती अभिमान बाळगूया आणि ह्या ऐतिहासिक व धार्मिक मंदिराचा वारसा जतन करूया.
पुढच्या नेक्स्ट भाग बघ-, बघण्यासाठी तुम्ही, अ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा या व्हिडिओबद्दल तुम्हाला अजून काय काय माहिती असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि, अ, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या पार्टमध्ये भेटूया. तोपर्यंत राम राम.